नमस्कार बालमित्रांनो, आज बाणगंगानगर शाळेत दोन पाहुणे आलेले आहेत. एका पाहुण्याचे नाव आहे एककराव आणि दुसऱ्या पाहुण्याचे नाव आहे दशक पाटील. एककरावाच्या एका बोटाची किंमत आहे एक रुपया आणि दशक पाटलांच्या एका बोटाची किंमत आहे दहा रुपये. आता मला सांगा बरं, या दोघांची एका एका बोटाची किंमत म्हणजे एकूण किती संख्या झाली रे ती? व्हेरी गुड, दहा आणि एक अकरा. आता दशक पाटलांनी दोन बोटं दाखवलेले आहेत आणि एककरावांनी तीन बोटं दाखवलेले आहेत. आता मला सांगा बरं, किती संख्या झाली? वीस आणि तीन तेवीस. बघा, आपल्या पाहुण्यांनी खूपच छान संख्या वाचून घेतलेल्या आहे आणि दाखवलेल्या आहेत. छान, धन्यवाद.